मित्रांनो, आजकालच्या या अनएम्प्लॉयमेंटच्या वातावरणामध्ये स्किल्ड मॅनपॉवरची अवेलेबिलिटी नसल्यामुळे बऱ्याचदा तरुणांना एम्प्लॉयमेंट किंवा जॉब जो आहे तो जॉब मिळवताना अडचण येत आहे. तर अशा या वातावरणामध्ये महाराष्ट्र शासनाची ही स्कीम जी स्किल अपग्रेडेशन वरती फोकस करते ती खूप महत्वाची ठरणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक प्रशिक्षण, 6 महिन्याचं प्रशिक्षण मिळणार आहे आणि हे प्रशिक्षण मिळताना आपल्याला विद्यावेतन 6 ते 10 हजारापर्यंतचं विद्यावेतन depending on your educational qualification तुम्हाला मिळणार आहे. हे मिळण्यासाठी तुम्ही ऍटलिस्ट 12वी उत्तीर्ण असले पाहिजेत. तर डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तरीही तुम्हाला 6 ते 10 हजारापर्यंत जशी एलिजिबिलिटी असेल तसे तुम्हाला त्या ठिकाणी विद्यावेतन मिळणार आहे मित्रांनो. तर ही जी स्कीम आहे या स्कीमचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. या योजनेअंतर्गत जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी महाराष्ट्राच्या rozgar.mahaswayam.gov.in या साईटवर जाऊन स्वतःची नोंदणी करायची आहे. तर दुसऱ्या बाजूला जे मोठे उद्योग आस्थापना असतील ज्यांना स्किल्ड मॅनपॉवरची आवश्यकता आहे त्यांनी या पोर्टलवरती त्यांचंही रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर मित्रांनो, दोन महत्वाचे स्टेक होल्डर्स आहे आणि गव्हर्नमेंट याच्यामध्ये दुवा म्हणून काम करणार आहे. पहिला स्टेक होल्डर म्हणजे जे अनएम्प्लॉइड उमेदवार आहेत किंवा जे स्किल अपग्रेडेशन मध्ये ज्यांना करून घ्यायचं आहे स्वतःमध्ये स्किल अपग्रेडेशन आणि एम्प्लॉयमेंटची ऑपॉर्च्युनिटी शोधायची आहेत असे उमेदवार, आणि दुसऱ्या बाजूला मोठमोठ्या कंपन्या, आस्थापना, याच्यामध्ये गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्स पण येतात. ते जर विलिंग असतील या स्कीम मध्ये पार्ट घेण्यासाठी तर त्यांना याच साईटवरती, पोर्टलवरती जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. मित्रांनो, ही जी स्कीम आहे याच्यासाठी सर्वप्रथम आपण उमेदवारांची पात्रता काय असणार आहे ती बघूया. तर याच्यामध्ये मित्रांनो त्यांचं वय 18 ते 35 वर्ष याच्यामध्ये असलं पाहिजे. त्यांचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन कमीत कमी 12वी पास ते असले पाहिजेत. 12वी पास जर ते असतील आणि त्याच्या पुढच्या डिग्र्या त्याच्यावरती त्यांना जे विद्यावेतन मिळणार आहे ते डिपेंड राहणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ते महाराष्ट्राचे डोमिसाईल असले पाहिजेत आणि हा जो बेनिफिट त्यांना मिळणार आहे तो त्यांच्या बँक अकाउंटमध्ये DBT, direct benefit transfer या प्रणालीद्वारे जे आहे ते त्यांच्या बँक अकाउंटमध्ये डिरेक्टली ट्रान्सफर करण्यात येणार आहे मित्रांनो. हाच DBT प्रकार आपल्याला आजकाल प्रत्येक स्कीम मध्ये पाहायला मिळतो. दो it may be तुमचं लाडकी बहीण योजना असेल आणि इतर ज्या बाकीच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर वाल्या योजना असतील त्या योजना. ओके, तर हे झालं उमेदवारांचं क्वालिफिकेशन किंवा त्यांची इलिजिबिलिटी कशी ठरणार आहे ते. त्याच्यानंतर जे मोठे उद्योग आहेत त्या उद्योगांना देखील काही अटी घालण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. तो उद्योग जो आहे तो महाराष्ट्रात असला पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची अट आहे.
त्या उद्योगाने rojgar.mahaswayam.gov.in या पोर्टलवरती स्वतःची नोंदणी केलेली असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर मागच्या 3 वर्षापासून ती आस्थापना, तो उद्योग कार्यरत असला पाहिजे. असं नाही की तुम्ही काल काहीतरी कंपनी स्थापन केली आणि तुम्ही सरळ इथे येऊन या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन जे आहे ते करून घेत आहात. तर ही एक महत्वाची अट आहे मित्रांनो. 3 वर्ष म्हणजे एक 3 वर्ष इस्टॅब्लिश जे आहे ती कंपनी असली पाहिजे या पोर्टलवरती ऍप्लिकेशन करण्याआधी. तसंच या कंपनीकडे गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या नोंदण्या असल्या पाहिजेत, जसं की GST certificate असलं पाहिजे, शॉप ऍक्ट असल्या पाहिजेत, लायसन्स जे आहेत वेगवेगळे निरनिराळे ते सगळे लायसन्स वेगवेगळ्या ऍक्ट मधले त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जर तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल आणि या स्कीममध्ये तुम्ही लाभ घेण्यासाठी नोंदणी केली तर तुम्हाला 6,000 पर मंथ प्रमाणे या ठिकाणी विद्यावेतन मिळणार आहे 6 महिन्यांसाठी. त्याच्यानंतर तुम्ही ITI diploma प्रकरणामध्ये येत असाल तर 8,000 पर मंथ तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन वाले विलिंग जे लोक आहेत त्यांना 10,000 पर मंथच्या हिशोबाने पैसे मिळणार आहेत, विद्यावेतन मिळणार आहे. तर मित्रांनो, खूप अट्रॅक्टिव्ह स्कीम आहे ही गव्हर्नमेंटची. होपफुली जे विलिंग उमेदवार आहेत ते पोर्टलवरती जाऊन तिथं सगळे त्यांनी गोष्टी टाकलेल्या आहेत, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स तिथं आहेत. काय त्याच्यामध्ये आपल्याला क्वेरी असेल तर आपण ते रेफर करू शकतो. तुम्हाला याच्यात काही डाऊट असतील तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते विचारू शकता, ज्याला आपण डिटेलमध्ये डिस्कस करण्याचा, त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आणि या Simple Together चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे कॉम्प्लेक्स इश्यूज घेऊन येऊन त्यांना सोप्या भाषेत तुमच्या पुढे मांडण्याचा विचार करत आहोत. विचार तो आता अंमलात पण आणत आहोत बेसिकली. तर तुम्ही चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.